पंचवीस मार्चला वणी शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडल्याने काही वेळ जनजीवन विस्कळीत झाले होते. पंचवीस मार्च या दिवशी रंगपंचमी म्हणजे धुलिवंदन असल्याने सकाळपासूनच सर्वजण रंगपंचमीच्या रंगात न्हावून निघाले होते. मात्र अचानक पाच वाजताचे सुमारास वातावरण बिघडले आणि गारवा सुरू झाला. काही क्षणातच सोसाट्याचा वारा सुटून वादळवारा, गर्जना आणि पाऊस सुरू झाला. अचानक आलेल्या वादळी पावसाने अनेकांचे नुकसान झाले. वणी तहसीलजवळील झाड कोसळल्याने जवळपास दोन तीन तास विद्युत ठप्प झाली होती, तर अनेक ठिकाणी वाहतूकही ठप्प झाली.
बातमी घ्या, बातमी घ्या, बातमी घ्या.